रोज दिवा लावताना दिव्यात टाका ही एक वस्तू, घरात आजारपण नावाला सुद्धा उरणार नाही, अफाट प्रगती होईल, संपत्ती येईल. नमस्कार मित्रांनो, घरात एक वस्तू दिव्यात नक्की टाका, घरात अपार संपत्ती येईल. ही गुप्त पद्धत लक्ष्मीच्या प्रसन्नतेसाठी नक्की करून बघा. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी एक गुप्त गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या जीवनाचा प्रवाह बदलून टाकेल. जे देवघरात रोज दिवा लावतो, पण त्यात ही एक वस्तू टाकली तर आजारपण तुमच्या घराचा रस्ता कायमचा विसरून जातील. हा उपाय इतका सोपा आणि इतका प्रभावी आहे की रोज काही सेकंद दिले तरी आयुष्यभर भरभराट तुमच्या घरी येत राहील. मित्रांनो, शेवटपर्यंत ऐका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या गुप्त वस्तूंचे नाव, तिचा पौराणिक संदर्भ आणि दिव्यात टाकल्याने होणारे चमत्कारिक फायदे याबद्दल माहिती सांगणार आहे. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला तुम्ही जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री लक्ष्मी माता नक्की लिहा. 1. देवपूजेचे दिव्याचे महत्त्व. आपल्याला भारतीय संस्कृतीत दिव्याला सात्विक प्रकाशाचा स्तोत्र म्हटलं जातं. दिवा म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा प्रतीक. जेव्हा आपण देवघरात दिवा लावतो तेव्हा तो केवळ प्रकाश देत नाही तर आपले मन, घर आणि वातावरणही तेजोमय करतो. दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर जाते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्कंद पुराणात असे म्हटले आहे की यंत्र दीप सदा ज्योती पत्र लक्ष्मी निवासिनी. जिथे दिवा पेटतो तिथे लक्ष्मीचा वास कायम असतो. 2. दिवा कशाचा असावा? साधारणपणे दोन प्रकारचे दिवे प्रचलित आहेत, तेलाचा दिवा आणि दुसरा म्हणजे तुपाचा दिवा. तुपाचा दिवा हा सर्वात पवित्र मानला जातो. तूप म्हणजे सात्विकतेचे मूर्त स्वरूप. हा दिवा लावल्याने देवाला प्रसन्नता लाभते. तेलाचा दिवा विशेषतः तीळ असेल किंवा सरसो तेलाचा दिवा म्हणजेच मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावल्याने पितृ प्रसन्न होतात, जीवनातील अडथळे दूर होतात. पण लक्ष्मीपूजेसाठी घरातील शांततेसाठी तुपाचा दिवा सर्वश्रेष्ठ मानला जातो. 3. दिव्यात कोणती वस्तू टाकावी?
आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे दिव्यात एक छोटीशी वस्तू टाकली की दिव्याची शक्ती अनेक पटीने वाढते. ती वस्तू म्हणजे लवंग. लवंगाला आपल्या संस्कृतीत अतिशय पवित्र स्थान आहे. विष्णू व लक्ष्मीला प्रिय मानली जाणारी ही एक वस्तू आहे. दिव्यात तुपाबरोबर लवंग टाकून तो दिवा देवघरात लावला की घरातील आजारपणे, नकारात्मक ऊर्जा, वादविवाद यांचा प्रभाव संपतो. 4. त्याचे पौराणिक संदर्भ असे आहेत की गरुड पुराणात असे म्हटले आहे की लवंगाचा सुगंध यमदूतांनाही दूर पळवतो. लक्ष्मी पुराणात लवंगाला समृद्धीचे बीज असे म्हटले आहे. दक्षिण भारतात लवंगाचं महत्त्वपूर्ण स्थान आहे. तिथे दिव्यात लवंग टाकून दरवाजाजवळ दिवा ठेवला जातो, कारण त्यामुळे घरामध्ये संपन्नता वाढते असे मानले जाते. 5. दिव्याची पूजा कशी करावी? सकाळी लवकर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावे. देवघरात तुपाचा किंवा तेलाचा दिवा तयार करावा. दिव्यात 2 लवंगा टाकाव्यात. दिवा पेटवून देवासमोर ठेवावा. दिव्याला नमस्कार करून प्रार्थना करावी. हे दिव्या, माझे जीवन प्रकाश मानकर. हा दिवा उंबरठ्यावरही ठेवू शकता, कारण उंबरठ्यावर लावलेला दिवा घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक नकारात्मक शक्तींना, ऊर्जेला थांबवतो. नंबर 6. लवंगाचे फायदे. दिव्यात लवंग टाकून लावलेल्या दिव्यामुळे आजारपण, दारिद्रता दूर होते. घरात भांडणे, तणाव, वादविवाद, नकारात्मक ऊर्जा कमी होते. लक्ष्मी प्रसन्न होते आणि पैशांचे मार्ग मोकळे होतात. मुलांच्या शिक्षणात प्रगती होते. कुटुंबात संवर्धन निर्माण होतो. नंबर 7. लवंगाचे पाणी शिंपडल्याचे अनेक फायदे आहेत. दिव्यात जाळलेली लवंग त्यानंतर पाण्यात टाकून ते पाणी घरभर शिंपडले तर दारिद्र्य दूर होते. त्या पाण्याने घर पुसल्यास घरात सकारात्मक ऊर्जा स्थिर होते. विशेषतः शनिवारच्या दिवशी हे पाणी शिंपडल्यास शनिदोष शांती होते. नंबर 8. आर्थिक प्रगतीसाठी दिव्याचा उपयोग. शनिवारच्या दिवशी दिव्यात लवंग टाकून लक्ष्मीसमोर दिवा ठेवला की पैशाचं आकर्षण वाढतं. व्यापार, नोकरी, व्यवसाय या सर्व क्षेत्रात प्रगती होते. जे घर कायम पैशांच्या टंचाईत असतं, ज्या घरामध्ये दरिद्रता असती, त्या घरात हळूहळू बरकत यायला लागते. 9. दिव्यामुळे घरात पसरणारी सकारात्मक ऊर्जा. लवंगाचा सुगंध मानसिक शांतता देतो. नकारात्मक विचार दूर होतात. राग, अहंकार, वाद यावर नियंत्रण मिळतं. दिव्याचा प्रकाश मनाला स्थिरता देतो.
नंबर 10, देवघरात रोज दिवा लावा. शक्यतो तुपाचा दिवा वापरा. त्यामध्ये 2 लवंगा टाका. दिलेला देवासमोरचा दिवा तसेच तो दिवा उंबरठ्यावर ठेवा. नंतर त्या लवंगाचं पाणी घरात शिंपडा. तुम्ही पाहत असाल की हळूहळू आजारपण, दारिद्र्य, वादविवाद, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल आणि घरात शांती, संपन्नता व लक्ष्मीचा वास कायम राहील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.